आज दिनांक तेवीस मे वार शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता जयराज रेसिडेन्सीमध्ये महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती व नवनियुक्त कार्यकारिणी याकडून दिनांक एकोणतीस मे रोजी होणाऱ्या महाराणा प्रताप जयंतीनिमित्त आवाहन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक टिकाराम सर, अध्यक्ष जयेश राजपूत, उपाध्यक्ष यश राजपूत, खजिनदार सुनील राजपूत वडधे, सहकार्याध्यक्ष विशाल परदेशी, नवल राजपूत, जितू राजपूत, प्रकाश पाटील, विशाल पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. दादा नमस्कार.
नमस्कार.
दिनांक एकोणतीस मे रोजी होणाऱ्या महाराणा प्रताप जयंतीनिमित्त आपल्या उत्सव समितीकडून काही आवाहन करण्यात येईल का?
हो, दिनांक एकोणतीस मे रोजी महाराणा प्रताप यांची जयंती आपण सालाबादाप्रमाणे साजरी करणार आहोत. त्यासाठी आपण राजे छत्रपती संभाजी नाट्यगृह तथा डोकरा हॉल, बाळद रोड या ठिकाणाहून दुपारी चार वाजता जयंतीला सुरुवात करणार आहोत. या जयंतीमध्ये आपण बसस्टँड मार्गे हनुमान मंदिर, तेथून पवारवाडा, पवारवाड्यावरून आपण सरळ शनी चौक, शनी चौकातून सरळ आझाद चौक म्हणजेच प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरावरून सरळ खोलगल्ली मार्गे आपण परत हनुमान मंदिराजवळ जयंतीची सांगता करणार आहोत. त्यासाठी मी सर्व भडगाववासियांना तसेच परिसरातील सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना नम्रपणे उत्सव समितीमार्फत विनंती करतो की सर्वांनी या जयंतीमध्ये सहभागी होऊन आम्हाला उपकृत करावे. या जयंतीमध्ये नामांकित असा बँड गलंगीकर याचं देखील आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे जयंतीमध्ये सजीव देखावे देखील, जसे काही राणी पद्मावती, महाराणा प्रताप, बालदार, चोपदार यांचे सजीव देखावे देखील या जयंतीमध्ये साजरे करणार आहोत. त्याचप्रमाणे फटाक्यांची आतिषबाजी देखील या जयंतीमध्ये साजरी करणार आहोत. तरी पुनश्च मी सर्व Bhadgaon शहरवासीय तसेच समाज बांधव आणि परिसरातील नागरिक बंधू भगिनी, माता पिता या सर्वांना विनंती करतो की त्यांनी दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी चार वाजेपासून जयंतीमध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला उपकृत करावं, हीच मी सर्वांना समितीच्या वतीने विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.